आपला अठरा जून दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे ऑनलाईन जिल्ह्यांतर्गत सरकारचा ऑनलाईन जिल्ह्यांतर्गत बदल्यांमध्ये संवर्ग एक ही कॅटेगरी आहे संवर्ग एक कॅटेगरीमध्ये जे दिव्यांग शिक्षक आहेत स्वतः दिव्यांग आहेत किंवा त्यांचे मूल दिव्यांग आहेत किंवा त्यांचे पाऊस दिव्यांग आहेत किंवा अन्य काही अशा कॅटेगरी आहेत की हेल्थ रिलेटेड इश्यू जसं कॅन्सर असतील त्यांचे पाऊस असतील अशाच्या बाबतीमध्ये आपल्याला लाभ दिला जातो लाभ काही दिला जातो त्यांना सगळ्यात प्रथम प्राधान्य मिळतं बदलीसाठी प्रथम प्राधान्य बदलीसाठी मिळाल्यामुळे त्यांना दोन फायदे होतात एक फायदा असा होतो की त्यांना जर बदली नको असेल नकार देण्याची सुविधा आहे आणि बदली हवी असेल तर प्रथम प्राधान्य मिळते त्यामुळे त्यांना ती प्रायोरिटी मिळते आणि याच्यामध्ये आमच्याकडे अशा तक्रारी प्राप्त झाल्या होत्या की काही शिक्षकांनी युडीआयडी कार्ड जे आहे ते दिव्यांग व्यक्तीला दिलं जात केलं की जेवढे आमच्याकडे तीनशे छप्पन शिक्षक असे होते की त्यांनी हेल्थ रिलेटेड गोष्टींसाठी समर वेक्स लाभ घेतला होता ह्या तीनशे छप्पन लोकांचं री वेरिफिकेशन साठीचे प्रस्ताव आम्ही सीपीआर ला पाठवले होते मग सीपीआरशी त्यांचे जे एचओडी होते डिझाईन से पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आम्हाला ते सांगितलं तेवढे तीनशे छप्पन्न लोकांचं एका दिवशी किंवा चार दोन दिवसामध्ये तपासून देणं आम्हाला शक्य नाही तर त्या त्याप्रमाणे तुम्ही त्याचं बाय उदाहरणार्थ जसं की ब्लाइंड असतील तर ब्लाइंड असेल त्यांचा वेगळा असतो त्यांचा वेगळा असतो पार्थिक सेल त्यांचा वेगळा असतो त्याच्या दररोज सहा लोक त्याच्या पद्धतीनं आम्हाला शेड्यूल तयार करून द्या आणि शेड्यूल प्रमाणे लोक तपासणीला पाठवा मग त्याच्यामध्ये आम्हाला माहित होत की थोडा वेळ जाणार आहे पण म्हटलं हरकत नाही तेवढा वेळ आपल्याला घ्यावा लागेल त्या पद्धतीनं आम्ही शेड्यूल तयार करून दिलो होतो आमच्या ह्या तीनशे छप्पन्न लोकांना त्यांनी कुठल्या दिवशी तपासणीसाठी उपस्थित राहायचंय आणि त्याप्रमाणे शेड्यूल तयार करून दिल्यानंतर पुन्हा आम्हाला त्यांनी एक रिपोर्ट दिला होता की काही शिक्षक तपासणीसाठी गैरहजर झाले होते तर माझ्या शिव सरांशी आणि आमच्या दोघांचं बोलणं झाल्यानंतर सरांना आपण असं म्हटलं की होऊ शकतं मानतं आहे त्यावेळी कुठे गावाला गेली कुठे बाहेर गेली काही अडचण आली तर आपण पुन्हा एकदा संधी देऊया तपासणीसाठी म्हणून पुन्हा एकदा आम्ही तपासणीसाठी संधी दिली होती तर ही पुन्हा एकदा तपासणीसाठी संधी दिल्यानंतर पहिल्यांदा आम्हाला सतरा लोकांची एक यादी प्राप्त झाली होती सतरा लोकांच्या यादीमध्ये एक दोन तीन अशा कॅटेगरी आल्या होत्या की फॉर एग्झांपल आता दोन लोक आम्हाला अशा लक्ष झाले की ऑलरेडी माहित झाले त्यामुळे त्यांचा समजा काही इच्छू नाही काही लोक असे होते की त्यांना रिजेक्ट केलं सिस्टीम त्यांनी क्लेम केला होता पण आम्ही इथे त्यांना रिजेक्ट केलेला असल्यामुळे किंवा बीओ लेवल वर रिजेक्ट केलेला असल्यामुळे त्यांनी पण लाभ घेतला होता पण काही लोक असे होते की त्यांनी बदलीचा लाभ घेतला होता पण ते तपासणीला उपस्थित राहिले नाहीत किंवा काही मंडळी असे होते केले पण डॉक्युमेंट त्यांनी सबमिट केले नव्हते मग चार लोक आम्हाला त्या सत्राच्या यादीत लक्षात आले होते त्या चार लोकांना आम्ही नोटीस दिली खुलासे घेतले खुलासे अमान्य करून आम्ही त्यांना निलंबनाची कारवाई ऑलरेडी हो केलेली आहे आता हे जे टोटल आम्ही तीनशे छप्पन्न लोक तपासणीसाठी दिलेले होते ह्या तीनशे छप्पन्न पैकी तीनशे पंचावन्न शिक्षकांचे अहवाल रिव्हेरिफिकेशनचे अहवाल आमच्याकडे प्राप्त आहेत आणि ह्या तीनशे पंचावन्न पैकी आमचे तीनशे दोन शिक्षक असे आहेत की फाउंड म्हणजे व्हेरीफाईड अँड फाउंड करेक्ट असा फिगर आलेला आहे आता व्हेरीफाईड अँड फाउंड करेक्ट असल्यामुळे काही इश्यू नाहीये आता बाकीचे जे आहेत म्हणजे जे अबसेंट होते किंवा पेपर नॉट सबमिट सबमिटेड त्यांना ऑलरेडी आम्ही त्यांच्यावर ऍक्शन घेतलेले आहे आता बाकीचे अजून एक दोन कॅटेगरी अशी आहेत की जे अवेटेड आहेत रिपोर्ट की त्यांचे बेहरा टेस्ट आहे म्हणजे जे बहिरेपणा आहे बहिरेपणाचा त्यांनी क्लेम केलेला आहे त्यांची एक ऍडव्हान्स टेस्ट आहे त्या टेस्ट साठी त्या लो चार लोकांना पाठवलेले हो आहेत आणि समथिंग पुढे तसं हॉस्पिटलला आणि जे जे हॉस्पिटलला जे रेफर केलेले आहेत असे पंधरा लोक आहेत हो। तिथे नेक्स्ट लेवलला तपासणीसाठी रेफर केलेले आहेत त्यामुळे त्यांचे रिपोर्ट अवेटेड आहे रिपोर्ट अवेटेड असल्यामुळे त्यांच्यावर देखील आम्ही कारवाई ना करणार नाही पण आमच्याकडे असे काही मंडळी मिळालेले आहेत की युडीआयडी कार्ड डिएक्टिव्हेटेड युडीआयडी सर्टिफिकेट सरेंडर नो रेकॉर्ड फाउंड ऑन युडीआयडी त्यानंतर व्हेरीफाईड अँड इन इनकरेक्ट असे शिक्षकांची यादी आमच्याकडे प्राप्त झालेली आहे आमच्याकडे शिक्षक आहेत सांगितलं की त्यांचं इनकरेक्ट सापडले आहे सरेंडर केलेलं आहे किंवा रेकॉर्ड नाहीये रेकॉर्ड मॅच नाही असे रिपोर्ट आम्हाला त्यांचं जे वैद्यकीय मंडळ आहे सीपीआर मंडळाचे आम्हाला आदेश प्राप्त झालेले आहे त्यामुळे आम्ही आता ह्या बावीस लोकांवर पूर्वी कारवाई करणार आता ऍक्च्युअल आमचं पहिली स्टेप असणार आहे की आज आम्ही त्यांना सगळ्यांना नोटीस देणार आहोत नैसर्गिक न्यायतत्वानुसार कुठलीही गोष्ट प्रशासनामध्ये जर आपल्या लक्षात आली तर आपण त्यांना खुलासा करायची संधी देतो त्यामुळे आज सुरू करायच्या नोटीस जाईल त्यांना आम्ही फुलाचा करण्याची संधी देऊ कारण आमच्या रेकॉर्ड वर हे आले याच्याबद्दल तुमचं काय मत आहे त्यांना त्यांची बाजू मांडण्याची संधी दिली जाईल त्यांनी त्याची बाजू मांडल्यानंतर त्यांचा फुलाचा समाधान निलंबन होईल गरज लागली तर गुन्हा दाखल होईल गरज लागली तर त्यांचे विद्या आयडी कार्ड कॅन्सल करण्यासाठी सुद्धा पत्र केला जाईल दिव्यांग कल्याण विभागाकडे देखील पत्र व्यवहार केला जाईल आंबेडी विभागाकडे पण पत्र व्यवहार केला जाईल इव्हन अगदी गरज निर्माण झाली तर आपला आरपी ऍक्ट आहे आरपी डब्ल्यू ऍक्ट मध्ये प्रोव्हिजन आहे पिनल प्रोव्हिजन कलम एक्क्याण्णव पिनल प्रोव्हिजन नुसार सुद्धा गरजेनुसार म्हणजे आमची नोटीस चा आजचा मजकूर असाच आहे की असं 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 हे सगळं जे मी आता तुम्हाला हे प्रशासनाच्या लक्षात आल्यामुळे कि आपण ना म्हणजे आपण याचा खुलासा आम्हाला सात दिवसात करावा आपण खुलासा जर नाही केला तर पुढील प्रशासकीय आणि कायदेशीर कारवाई केली जाईल कायदेशीर कार्यवाही म्हणजे ऍक्ट मध्ये ज्या ज्या काही प्रोव्हिजन असतील या अनुषंगाने त्या सगळ्या प्रोव्हिजन नुसार आमचा ऍक्शन प्लॅन तयार